अश्विनी, काय बनवतेस आज?
गूळ घालून बाजरीच्या पिठाच्या कापण्या. त्यासाठी बाउलमध्ये 2 भांडी बाजरीचं पीठ घेणार. त्यानंतर अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे 3 छोटे चमचे डाळीचं पीठ घेतले. पाव चमचा मीठ. मिठाने चव पण वाढते आणि गोडवा पण. ज्या भांड्याने बाजरीचं पीठ मोजून घेतलं तेच अर्धं भांडं गूळ. आता यामध्ये आपल्याला खूप पाणी नाही घालायचं. गुळाच्या जरासं वरील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे. गुळामध्ये जास्त पाणी घातलं की पीठ जास्त बसणार, त्यामुळे कापण्या खाताना त्या कमी गोड लागणार. गुळावरचा जो फेस आला तो मी काढून टाकते. जरासं जायफळ किसून घालते. आणि ह्यामध्येच विलायची पावडर. जायफळ आणि विलायची घातल्यानंतर एक उकळी काढली आणि लगेच बंद केलं, जेणेकरून त्याचा सुगंध तसाच टिकून राहणार. अर्धी वाटी साजूक तूप गरम करून घेते आता. हे सगळं मिक्स करून आता यामध्ये घालते कडकडीत तुपाचं मोहन. याने कापण्याला छान खुसखुशीतपणा येणार. आता यामध्ये गुळाचं पाणी गाळून घेते. आता एकदम आपल्याला टाकायचं नाही, जरा जराच टाकायचं आणि घालताना गरम गरमच घालायचे, जेणेकरून बाजरीचं पीठ चिकट होणार. आणि प्रमाण जमत नसेल तर अगदी मस्त आयडिया आहे. जेवढं गुळाचं पाणी आहे त्यामध्ये जेवढं पीठ भिजेल तेवढं घालायचं, त्यामुळे आपल्याला पिठाचं प्रमाण घ्यायची गरज राहणार नाही. आणि पीठ भिजवताना जरा घट्ट भिजवायचं. एवढं मी घट्ट गोळा करून घेतला, जेणेकरून तो लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही.
आपण जशी नेहमी पोळी लाटतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला, म्हणजे एकाच वेळेस जास्तीत जास्त कापण्या होतील.
गरम गुळाचं पाणी टाकल्यामुळे छान चिकटपणा आला. थंड टाकलं असतं तेवढा चिकटपणा आला नसता त्याला.
एवढे छान पीठ झालं की त्याला तेल लावायची काहीच गरज नाही. आपण बघू शकतो फक्त बाजरीच्या पिठाचे आहे, पण त्याला किती मऊपणा आला आहे. एवढी मी पातळ लाटून घेतलेली आहे.
आता ह्यावर टाकते खसखस.
खसखस टाकल्यानंतर हलक्या हाताने लाटणं फिरून घ्यायचे, जेणेकरून ती खसखस पोळीमध्ये व्यवस्थित बसणार. आता दुसऱ्या बाजूने पण खसखस टाकते.
आता याचे काट आपल्याला काढून टाकायचे. अशा लाईन मारल्या का आपण नंतर आपण तिरके लाईन आपल्या घ्यायचे आहे, जेणेकरून त्याला कापण्याचा छान आकार येणार.
आपण बघू शकता त्याचा पातळपणा आणि आकार पण अतिशय सुंदर आला.
कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. व्यवस्थित तेल गरम झालं आहे.
कापण्या टाकल्या की बारीक गॅस करायचा आणि मंद आचेवर तळून घ्यायच्या.
आमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये ह्या बाजरीच्या कापण्या करतात आणि विशेष म्हणजे ह्या खूप पौष्टिक असतात. हे प्रमाण घेऊन तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ह्या कापण्या खायला खूप टेस्टी आणि खुसखुशीत असतात आणि पावसाळ्यामध्ये मुलांना बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा हे बेस्ट. आवाजावरून कळतो याचा कुरकुरीतपणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.